कधी विचार केलाय का? शाळा आपल्याला नोकरी मिळवायला शिकवते, पण पैसा कमवायला नाही. आपण दिवस रात्र मेहनत करतो, पण महिन्याच्या शेवटी बँक खातं का रिकामं होतं? Robert Kiyosaki म्हणतात, जगात दोन प्रकारचे वडील असतात. एक गरीब बाबा, जो शिकवतो नोकरी सुरक्षित असते, आणि दुसरा श्रीमंत बाबा, जो सांगतो स्वतःचं शिक्षण म्हणजे स्वातंत्र्य. प्रश्न असा आहे, तुमच्या मनातला आवाज कोणाचा आहे? गरीब बाबांचा की श्रीमंत बाबांचा? पैशाचं शिक्षण हे शाळेत नाही, जीवनात मिळत असते. भाग 1. दोन वडील, दोन विचार. Two fathers, two mindsets. कधी तुम्ही विचार केला आहे का की काही लोक उच्च शिक्षण घेऊन सुद्धा आयुष्यभर पैशांसाठी काम करतात, तर काही लोक शिक्षणात सामान्य असूनही पैशाला आपल्यासाठी काम करायला शिकवतात? Robert Kiyosaki यांच्या आयुष्यातही असाच विरोधाभास होता. त्याच्या आयुष्यात दोन वडील होते. एक त्याचे खरे वडील आणि दुसरे त्याच्या सर्वात जवळच्या मित्राचे वडील. पहिले होते पोर डॅड, शिक्षित, शहाणे, नोकरी करणारे, समाजात आदरणीय. ते म्हणायचे, शिक्षण घ्या, चांगली नोकरी मिळवा आणि सुरक्षित रहा. दुसरे होते रिच डॅड, व्यवसाय करणारे, पण शाळेत फारसं शिकलेले नव्हते. ते म्हणायचे, शिक्षण महत्वाचं आहे, पण आर्थिक शिक्षण त्याहूनही जास्त महत्वाचं. रॉबर्ट लहान होता तेव्हा त्याला दोघांनी वेगवेगळीशी शिकवण दिली. पुअर डॅड म्हणायचे, पैसे वाचवा. रिच डॅड म्हणायचे, पैसे समजून घ्या. पुअर डॅड म्हणायचे, मी हे घेऊ शकत नाही. रिच डॅड म्हणायचे, मी हे कसं घेऊ शकेन? या दोन वाक्यांमध्येच फरक दडलेला आहे. एक विचार मर्यादा शोधतो, दुसरा संधी शोधतो. पुअर डॅड पैशाकडे भीतीने पाहायचे, रिच डॅड पैशाकडे खेळासारखं. त्यांच्यासाठी पैसा म्हणजे स्वातंत्र्याचा साधन होता, भीतीचं कारण नव्हे. रॉबर्ट म्हणतो, माझे दोन वडील माझ्या कानात दोन आवाज बनले. एक सांगायचा सुरक्षित खेळ, दुसरा सांगायचा धोका पत्कर. लहानपणी तो दोघांचं ऐकायचा, पण जसजसा मोठा झाला त्याला जाणवलं, गरीब बाबा म्हणतात नोकरी म्हणजे स्थैर्य, श्रीमंत बाबा म्हणतात नोकरी म्हणजे सुरुवात. पुअर डॅड मानायचे की शिक्षण हे यशाचं तिकीट आहे, पण रिच डॅड मानायचे की शिकलेलं वापरणं हाच खरा अभ्यास आहे. रिच डॅड त्याला सांगायचे, जर तू पैशासाठी काम केलंस तर तू आयुष्यभर पैशाचा गुलाम राहशील, पण जर तू पैशाला तुझ्यासाठी काम करायला शिकवलंस तर तू मुक्त होशील.
रॉबर्टने दोघांकडून शिकवलं. एकाने काय करायचं हे सांगितलं, तर दुसऱ्याने काय करणं टाळायचं हे दाखवलं. या दोन विचारांच्या संघर्षातून रिच डॅड पुअर डॅड या पुस्तकाचा जन्म झाला. ही गोष्ट फक्त पैशाबद्दल नाही, तर विचारांबद्दल आहे. कारण पैसा नाही, तर विचारच श्रीमंती निर्माण करतो. गरीब बाबा जगायला शिकवतात, श्रीमंत बाबा वाढायला. श्रीमंती आणि गरिबी ही स्थिती नाहीत, त्या मनाच्या अवस्था आहेत. भाग 2. पैशाचं शिक्षण. Robert Kiyosaki म्हणतात, जगातले सगळे लोक पैसे कमवण्यासाठी काम करतात, पण फार कमी लोक पैशाला त्यांच्यासाठी काम करायला शिकवतात. आणि हाच फरक ठरवतो श्रीमंत आणि गरीब माणसातील खरी रेषा. आपण लहानपणापासून ऐकतो, शाळेत जा, शिक, चांगले गुण मिळव, नोकरी मिळव आणि स्थिर रहा. पण एक गोष्ट कोणी शिकवत नाही, पैसा कसा काम करतो. रॉबर्ट सांगतात, शाळा आपल्याला कामगार बनवते, पण विचारक किंवा निर्माता बनवत नाही. पोर डॅडने रॉबर्टला शिकवलं, पगार म्हणजे यश. पण रिच डॅड म्हणाले, पगार हा जाळ आहे आणि ज्ञान ही किल्ली आहे. रिच डॅड म्हणायचे, फायनान्शियल एज्युकेशन म्हणजे पैशाची भाषा शिकणं. जर तुला पैसा समजला नाही, तर कितीही कमावला तरी तो राहणार नाही. त्यांनी रॉबर्टला एक सोपं उदाहरण दिलं. दोन माणसं आहेत. पहिल्याला पगार मिळतो आणि तो गाडी, EMI आणि ब्रँडेड वस्तूंवर खर्च करतो. दुसरा माणूस त्याच पैशातून लहानसा व्यवसाय सुरू करतो किंवा एखादं शिक्षण, कौशल्य किंवा संपत्ती निर्माण करतो. पहिला माणूस लायबिलिटी तयार करतो, जी त्याच्याकडून पैसा खेचते. दुसरा माणूस ॲसेट तयार करतो, जी त्याच्यासाठी पैसा कमावते. हाच फरक आहे आर्थिक शिक्षणाचा. Robert Kiyosaki म्हणतात, "Rich people buy assets, poor people buy liabilities they think are assets." म्हणजेच गरीब माणूस गाडी घेतो प्रतिष्ठेसाठी, पण श्रीमंत माणूस आधी गुंतवणूक करून गाडी गुंतवणुकीच्या नफ्यातून घेतो. ते पुढे सांगतात, पैशाचं शिक्षण म्हणजे बचत नव्हे, ते म्हणजे निर्णय घेण्याचं कौशल्य. जगात पैशाचं गणित बदलतं, पण मनाचं गणित तसंच राहतं. भीती, लोभ आणि अज्ञान हे तीन गोष्टी पैशाला गुलाम बनवतात. पण ज्याने शिकवलं की पैसा हा साधन आहे, त्याचं आयुष्य त्याच्या हातात राहतं. रिच डॅड म्हणतात, संपत्ती म्हणजे पैसे नसतात, ती म्हणजे स्वातंत्र्याची अवस्था. ज्या दिवशी तू पैशाच्या विचारात अडकणं थांबवशील, त्या दिवशी तू खरा श्रीमंत होशील. शाळा तुम्हाला वाचायला शिकवते, पण पैसा तुम्हाला जगायला शिकवतो. भाग 3. भीती आणि लोभ.
Robert Kiyosaki म्हणतात, जगातील 95% लोक आर्थिकदृष्ट्या संघर्ष करतात, कारण त्यांच्या निर्णयांवर दोन गोष्टी राज्य करतात, भीती आणि लोभ. हे दोन भाव म्हणजे पैशाच्या खेळातील सर्वात मोठे खेळाडू आहेत. पण दुर्दैवाने लोकांना हे कळतच नाही की ते त्यांच्या मनावर कसे नियंत्रण ठेवतात. भीती म्हणजे काय? गरीब वडील नेहमी म्हणायचे, पैसे संपले तर काय? नोकरी गेली तर काय? सेफ राहणं महत्वाचं आहे. हीच भीती माणसाला सुरक्षिततेच्या पिंजऱ्यात बंद करते. माणूस आपल्या आवडी, स्वप्न आणि शक्यता गमावतो, फक्त कारण त्याला धोका घेण्याची भीती वाटते. रिच डॅड सांगायचे, भीती तुझं रक्षण करत नाही, ती तुला बंदिस्त करते. जर भीती ताब्यात ठेवली नाही, तर ती तुझं जीवन चालवायला लागते. आता बोलूया लोभाबद्दल. लोक म्हणतात, मला फक्त थोडं जास्त हवं आहे. पण थोडं हे कधी पुरेसं होत नाही. लोभ माणसाला विचार करायला विसरवतो. तो पैसा कमवतो, पण शांती हरवतो. पुअर डॅड म्हणायचे, जास्त मिळालं की जीवन चांगलं होतं. पण रिच डॅड म्हणाले, जीवन चांगलं तेव्हाच होतं जेव्हा तू पैशाला अर्थपूर्ण वापरतोस, फक्त साठवण्यासाठी नाही. रॉबर्ट सांगतात, जेव्हा लोक पैसे गमावतात तेव्हा ते शिकण्याऐवजी घाबरतात. पण श्रीमंत लोक त्यात धडा शोधतात. ते म्हणतात, "Failure isn't the opposite of success, it's part of success." भीती तुम्हाला थांबवते आणि लोभ तुम्हाला आंधळं करतो. दोन्हीमध्ये संतुलन राखणं हेच आर्थिक बुद्धिमत्तेचं रहस्य आहे. रिच डॅड म्हणायचे, पैसा म्हणजे फक्त एक साधन आहे. तो चांगला की वाईट हे ठरवत नाही, तू त्याच्याशी कसा वागतोस हे ठरवतं. जर तुम्ही पैशावर नियंत्रण ठेवलं तर पैसा तुमचा सेवक बनेल. पण जर पैशाने तुमच्यावर नियंत्रण घेतलं तर तुम्ही त्याचे गुलाम बनाल. भीती आणि लोभ दोन्ही आतून येतात, पण शांती बाहेर सापडत नाही, ती निर्णयांत सापडते. भाग 4. काम पैशासाठी नाही, शिका पैशासाठी. Work to learn, not to earn. Robert Kiyosaki यांच्या आयुष्यातला एक टप्पा असा आला जेव्हा त्याने रिच डॅडला विचारलं, मी कधी श्रीमंत होईन? रिच डॅड हसले आणि म्हणाले, तो दिवस येईल ज्या दिवशी तू पैशासाठी काम करणं थांबवशील आणि शिकण्यासाठी काम करायला लागशील. ही एक वाक्य रॉबर्टच्या संपूर्ण आयुष्याचं दिशानिर्देश ठरली. पुअर डॅड नेहमी म्हणायचे, चांगली नोकरी मिळव, पगार वाढव आणि जीवन सुरक्षित कर. त्यांच्यासाठी काम म्हणजे उत्पन्नाचं साधन होतं. पण रिच डॅड म्हणाले, काम म्हणजे शिकण्याचं साधन आहे, पैशासाठी नाही, तर कौशल्यांसाठी काम कर. त्यांनी सांगितलं, श्रीमंती म्हणजे पैसा नाही, ती म्हणजे क्षमता आणि ज्ञान. रॉबर्टने रिच डॅडचं निरीक्षण केलं. ते स्वतः व्यवसाय करायचे, गुंतवणूक करायचे, लोकांना शिकवायचे आणि सतत शिकत राहायचे. त्यांना भीती नव्हती मी किती कमावतो, तर आवड होती मी किती शिकतो. ते म्हणाले, जर तू पगारावर काम करशील तर तू इतरांचं स्वप्न पूर्ण करशील, पण जर तू शिकण्यासाठी काम करशील तर तू स्वतःचं स्वप्न उभारशील. रिच डॅडने रॉबर्टला तीन मुख्य गोष्टी शिकवल्या. एक, कम्युनिकेशन, संवाद. पैसे मिळवण्यासाठी नाही, पण लोक समजून घेण्यासाठी, कारण पैसा लोकांमधून वाहतो. दोन, सेल्स, विक्री. फक्त वस्तू नाही, स्वतःचं विचार आणि मूल्य मांडता आलं पाहिजे. तीन, नेतृत्व. टीम तयार करणं, लोकांना प्रेरणा देणं आणि जबाबदारी उचलणं. त्यांचं तत्व होतं, ज्याने हे तिन्ही शिकलं त्याला पैसा स्वतः शोधायला येतो. पुअर डॅड फक्त नोकरी पाहायचे, पण रिच डॅड संधी पाहायचे. ते सांगायचे, तू ज्या ठिकाणी आहेस तिथून बाहेर पड, शिकण्याचा धोका घे आणि अनुभव मिळव. रॉबर्ट म्हणतो, जेव्हा मी पैशाऐवजी शिकण्यासाठी काम करायला लागलो, तेव्हा माझं आयुष्य बदललं. मी फक्त कमावणारा नव्हतो राहिलो, मी निर्माण करणारा बनलो. रिच डॅडचं एक सुंदर वाक्य, "Work to learn, not to earn. Money will always follow the one who has mastered learning." म्हणजेच जर तू सतत शिकत राहिलास तर पैसा तुला शोधायला येईल, कारण तू आता किंमत निर्माण करणारा माणूस झाला आहेस. काम नोकरीसाठी नाही, आत्मविकासासाठी कर. भाग 5, आर्थिक स्वातंत्र्याचा मार्ग, The Path to Financial Freedom. Rich Dad म्हणायचे, पैसा म्हणजे स्वातंत्र्याचं साधन आहे, पण फक्त त्यांच्यासाठी जे त्याला समजतात. बहुतेक लोक पैशासाठी आयुष्यभर काम करतात, पण फार कमी लोक पैशाला आपल्यासाठी काम करायला शिकवतात. हाच फरक आहे रिच डॅड आणि पुअर डॅडच्या विचारात. पुअर डॅड म्हणाले, जास्त कमावलं की श्रीमंती मिळते. पण रिच डॅड म्हणाले, श्रीमंती म्हणजे पैशाचं नियंत्रण, पैशाची रक्कम नाही. त्यांचं तत्व साधं पण प्रभावी होतं. फायनान्शियल फ्रीडम म्हणजे तुझा वेळ, तुझं आयुष्य आणि तुझे निर्णय हे सगळं तुझ्या नियंत्रणात असणं. रिच डॅडने रॉबर्टला विचारलं, जर उद्या तू नोकरी गमावलीस तर तुझं आयुष्य चालू राहील का? रॉबर्ट गप्प झाला. ते म्हणाले, जर उत्तर नाही असं असेल, तर तू अजून पैशाचा मालक नाहीस, तू त्याचा नोकर आहेस. ही ओळ ऐकून रॉबर्टचा संपूर्ण दृष्टिकोन बदलला. त्याने शिकायला सुरुवात केली, पैशाला कामाला लावणं. रिच डॅड म्हणाले, पैसा मिळवणं सोपं आहे, पण तो टिकवणं आणि वाढवणं ही कला आहे. त्यासाठी तीन पायऱ्या आहेत. एक, ज्ञान. पैशाचं मूलतत्व समजून घे. गुंतवणूक, जोखीम आणि बाजार यांचं शिक्षण घे. दुसरे, ॲक्शन, कृती. शिकलेलं वापर. चुका कर, पण शिकत राहा, कारण अनुभव हेच खरे चलन आहे. तीन, डिसिप्लिन, शिस्त. लोभावर नियंत्रण ठेवा आणि छोट्या यशाने थांबू नका. रॉबर्ट लिहितो, जेव्हा मी पैशाला माझ्यासाठी काम करायला शिकवलं, तेव्हा मला जाणवलं की पैसा म्हणजे गुलाम नाही, तो साथीदार आहे. आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे लाखो रुपये नव्हेत, ते म्हणजे स्वतःचं जीवन स्वतःच्या अटींवर जगणं, कोणाच्याही भीतीशिवाय, कोणाच्याही बंधनाशिवाय. रिच डॅड म्हणायचे, पैसा जिंकणं हे उद्दिष्ट नाही, तर तो गमावण्याची भीती हरवणं हे खरं यश आहे. मग रॉबर्ट सांगतो, श्रीमंती म्हणजे मनाचं स्वातंत्र्य. आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे ज्या दिवशी तू म्हणू शकशील, मी जे करतोय ते माझ्या आवडीने करतोय, भीतीने नाही. मी आहे सौरभ आणि ही होती तुमच्या विचारांची उड्डाण. लक्षात ठेवा, पैसा नाही बदल घडवतो, विचार घडवतो. आता तुमचं विचारांचं उडान सुरू आहे. शिका, वाढा आणि पैशाला तुमच्या विचारांचा साथीदार बनवा. मित्रांनो, अशाच ऑडिओबुक समरीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लवकरच भेटू नव्या पुस्तकासोबत.